आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना एक नवीन विशेष कार्ड दिलं जाणार आहे. आधार कार्डावरच्या जन्मतारखेनुसार 70 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वयाचे नागरिक या योजनेत अर्ज दाखल करण्यास पात्र असतील. यासाठी पात्र व्यक्तींनी वेबसाईटवर अर्ज भरणं आवश्यक आहे. खाजगी विमाधारक आणि कर्मचारी राज्य विमा महामंडळाचे लाभार्थी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अंदमान आणि निकोबार मधल्या पोर्ट ब्लेअरचं नामकरण श्री विजय पुरम असं करण्याचा निर्णय केंद्रसरकारनं घेतलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात ही माहिती दिली. मागेल त्याला सौर कृषीपंप योजनेत शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी महावितरणने तयार केलेल्या संकेतस्थळाचं लोकार्पण आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत झालं. आगामी काळात सौर कृषीपंपाच्या यंत्रणेतून निर्माण झालेली अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याला उत्पन्न मिळण्यासाठी योजना लागू करण्यात येईल, असं फडणवीस यांनी यावेळी नमूद केलं. काही लाभार्थी शेतकऱ्यांशी त्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. राज्यातील 434 शासकीय प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते दूरदृश्य संवाद यंत्रणेच्या माध्यमातून परवा 15 सप्टेंबरला उद्घाटन करण्यात येईल. 12 ते 15 तारखेदरम्यान संविधान महोत्सव साजरा करण्यात येतोय. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक आणि Indian Society for Buddhist Studies Jammu यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय बुद्धिस्ट त्रिदिवसीय परिषदेचं आयोजन रामटेक इथे उद्यापासून करण्यात आलंय. बुद्ध साहित्य आणि तत्वज्ञान यावर मंथन करण्यासाठी या परिषदेचं आयोजन आहे. चौथ्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाला उद्यापासून प्रारंभ होत असून नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे आयोजित या हिरक महोत्सवी विशेष सोहळ्याचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होईल. यावेळी एक विशेष टपाल तिकीट आणि नाणं प्रकाशित करण्यात येणार आहे. नागपूर जिल्ह्यात आज अनेक ठिकाणी दुपारपासून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. हवामान विभागानं येत्या काही तासात भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.